श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की उद्या आलेले आहे गुरुप्रतिपदा आणि गुरुप्रतिपदाच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवा जर तुम्ही उद्याच्या दिवशी करत असाल तर तुम्हाला खूप मोठं पुण्य लागणार आहे. सेवेला विशेष महत्त्व आहे आणि उद्याच्या दिवशी तर जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्यफळ जे आहे ते मिळणार आहे. त्यामुळे सेवा कोणती करायची, कशा प्रकारे करायची, त्याचबरोबर महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा ही सुद्धा माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला आणि महत्त्वपूर्ण वाटला तर इतरांसोबत शेअरसुद्धा करा. गुरुप्रतिपदा हा सण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर इथं याच दिवशी यात्रेचं आयोजन केलं जातं. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार कार्य पूर्ण केलं होतं. नृसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णतीरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. येथे यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक आणि भक्त मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा प्रसंगानिमित्त इथे येत असतात आणि अभिषेक, पूजा, नैवेद्य आणि पालखी सेवेमध्ये सहभागी होत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी गुरुचरीत्र पारायणसुद्धा केलं जातं. भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चतुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. भगवान नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गा गाणगापुराकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले होते. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. त्यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र गाणगापूर इथे गुरुप्रतिपदा या दिवशी भव्य यात्रा आयोजित केली जाते आणि या यात्रेला आसपासचे लोकसुद्धा मोठ्या उत्सुकतेने हजर राहतात. तर उद्याच्या दिवशी, उद्याचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण श्री नृसिंह सरस्वती हे दत्त महाराजांचे दुसरा अवतार आहे आणि ते जिथे कर्दळी वनांमध्ये अदृश्य झाले होते तर तिथूनच नंतर स्वामी महाराज प्रकट झालेले आहेत. तर स्वामी महाराज हे जे आहे ते तिसरा अवतार आहे. म्हणजे उद्याची जी सेवा आहे ती आपल्याला दत्त महाराजांचरणी करायची आहे. तर ती कोणती करायची? उद्या आपल्याला गुरुचरीत्र ग्रंथ जो आहे त्यातला एकावन्न आणि बावन्न हे दोन अध्याय जे आहेत ते आपल्याला वाचायचे आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळपासून तर अगदी चार वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ जी असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. या दरम्यान आपल्याला कोणतीही सेवा करायची नसते. उद्या सकाळी लवकर उठून आपण सकाळी जर वाचलं तर अतिशय उत्तम. उद्या रविवार आहे, त्याचबरोबर ज्या स्त्रिया जॉब करत असतील तर त्यांनासुद्धा ही सेवा करणं शक्य आहे. सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम ही सेवा करा आणि त्याच्यानंतर तुमची जी काही कामं असतील तर ती तुम्ही करू शकता. आपल्या घरातील एका व्यक्तीने तरी ही सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. उद्या अगदी मोठ्या आवाजामध्ये आपल्याला हे दोन अध्याय जे आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये वाचायचे आहे. हे अध्याय जर तुम्ही वाचाल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच नृसिंह सरस्वती महाराजांचा आशीर्वाद तुमच्या घराला प्राप्त होईल. त्याचबरोबर प्रत्येकाला वेगवेगळं वाचणं शक्य असेल तरी हरकत नाही, पण शक्यतो एकाने वाचा आणि सगळ्यांनी ते सर्वांना ते ऐकायला जातील अशा पद्धतीने तुम्ही ते वाचायचे आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्याला आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळची आरती जी आहे ती चुकवायची नाही. स्वामी महाराजांचा प्रकट दिनसुद्धा लवकरच जवळ येत आहे, तेव्हासुद्धा आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहे. त्याच पद्धतीने उद्याच्या दिवशीसुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की महाराजांना नैवेद्यामध्ये घेवड्याच्या शेंगा फार आवडतात, तर घेवड्याच्या शेंगांची भाजी आणि चपाती, डाळ भात असा आपल्याला नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर उद्या एक विशेष महत्त्वाची गोष्ट बनवायची आहे, ती म्हणजे बेसनाचे लाडू. अगदी एक दोन लाडू बनवले तरीसुद्धा चालेल, परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला बेसनाच्या लाडू लाडूंचं खूप महत्त्व आहे. उद्या महाराजांना आपल्याला बेसनाचे लाडू हे दाखवायचेच आहे, तर त्याच्यामुळे आपण हे बेसनाचे लाडू नक्की बनवा आणि महाराजांना नैवेद्यामध्ये ते दाखवा. बेसनाचे लाडू ज्या ज्यावेळी तुम्ही उद्या महाराजांना दाखवाल तर तुम्ही जर सकाळी दाखवत असाल, म्हणजे उद्या सकाळच्या आरतीला जर तुम्ही हे लाडू दाखवले तर संध्याकाळी तुम्ही हे खाऊ शकता किंवा दुसऱ्या दिवशी घेऊन खाल्ले तर ह हरकत नाही. पण हे महाराजांसमोर तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवले की हे लाडू जे आहे त्यांच्यावरती झाकण ठेवून हे दुसऱ्या दिवशी सकाळी उघडून तुम्ही खायचे आहे. आणि आपला जो नैवेद्य असेल भाजी पोळी, चपाती, भाजी पोळी आणि डाळ भात हा जो नैवेद्य आहे तर हा नैवेद्य तुम्ही लगेच खाऊ शकता. म्हणजे आपण पंधरा वीस मिनिटे महाराजांसमोर हा नैवेद्य ठेवायचा आणि लगेच सर्वांनी मिळून खाऊन घ्यायचा. पण जे लाडू आहे ते प्रसादासमान आपण उद्याच्या दिवशी ठेवायचे, म्हणजे उद्या सकाळी ठेवा, संध्याकाळी ठेवा, कोणत्याही आरतीला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते काढून आपण सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहे. तर हे एक विशेष महत्त्वाची माहिती आहे की उद्याच्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने महाराजांचा आदर, सत्कार, सन्मान, सेवा करायच्या आहेत. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या सेवा नक्की करा. आता ज्यांचा मासिक धर्म असेल तर तुम्हाला नाही शक्य नैवेद्य ठेवणं, हरकत नाही. त्या त्यावेळी तुम्ही मिस्टरांना सांगून बाहेरून बेसनाचे लाडू आणूनसुद्धा त्यांना नैवेद्य ठेवायला सांगू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला जर शक्य नसेल की गुरुचरीत्र ग्रंथातला एकावन्न बावन्नवा अध्याय वाचणं शक्य नसेल तर आपली मुलं असतील तर मुलांकडून तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा मिस्टरांकडून पण वाचून घेऊ शकता. कारण उद्याचा उद्याची जी तिथी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि उद्याच्या दिवशी ही सेवा जी आहे ती आपल्या घरामध्ये घडलीच पाहिजे. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करा, जेवढा जास्तीत जास्त करता येईल तेवढा करा. उद्या गुरूंची सेवा आपल्या हातून होणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो फार महत्त्वाचा आहे. सेवा चुकू नका, नक्कीच आयुष्य बदलून जाईल. I hope की सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.